पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येणार आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते वाशिममध्ये पोहरादेवी इथल्या जगदंबा माता मंदिरात दर्शन घेणार आहेत. वाशिममधल्या संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराज यांच्या समाधीवरही ते श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर बंजारा समाजाच्या समृद्ध वारशाचा गौरव करणाऱ्या बंजारा वारसा संग्रहालयाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एक दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात ते वाशिममध्ये पोहरादेवी इथल्या जगदंबा माता मंदिरात दर्शन घेणार आहेत. वाशिममधल्या संत सेवालाल महाराज आणि संत रामराव महाराज यांच्या समाधीवरही ते श्रद्धांजली अर्पण करतील. त्यानंतर बंजारा समाजाच्या समृद्ध वारशाचा गौरव करणाऱ्या बंजारा वारसा संग्रहालयाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. वाशिममधलं पोहरादेवी हे बंजारा समाजाचं सर्वात पवित्र देवस्थान मानलं जातं. पोहरादेवीला जाणारे नरेंद्र मोदी हे देशाचे पहिलेच पंतप्रधान असतील. महायुती सरकारनं तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी आणि समाजाचा समृद्ध सांस्कृतिक वारसा दर्शवणारा नंगारा अर्थात नगारा भवन आणि संग्रहालय उभारण्यासाठी सव्वा सातशे कोटी रुपये मंजूर केले आहेत.
मोदीजी येत आहेत, हे खूप मोठं आमच्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे, कारण की हे अवसर लाभणं आतापर्यंत कोणी प्रधानमंत्री इथं आले नाही आहेत आणि हे सगळ्यात पहिले होत आहे कार्यक्रम. आमचं जे हिस्ट्रीचं जे जे पण कार्यक्रम आहे त्याच्या मोदीजीच्या वतीनं पुढं येणार आणि याचा खूप आम्हाला लाभ होणार.
पंतप्रधानांच्या पोहरादेवी दौऱ्याबद्दल स्थानिकांमध्ये मोठी उत्सुकता आहे.
या भव्य नगारा वास्तू संग्रहालय यांचे उद्घाटन आदरणीय श्री भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. या भव्य नगरामध्ये सिंधू संस्कृतीपासून तर आजपर्यंत जे बंजारा संस्कृतीमध्ये जेवढेही सण उत्सव साजरे करतात किंवा त्यांची जोपासलेली जी संस्कृती आहे, या भव्य नगरामध्ये बंजारा समाज ज्यांची माहिती आजपर्यंत कुठे लिखित नसून या भव्य नगरामुळे ही माहिती आज पुरे इतिहासामध्ये सर्व जनतेला याची माहिती होईल.
आमच्या इथे पोहरादेवीला नगारा उद्घाटनासाठी मोदीजी येत आहे आणि तो दिवस आमच्यासाठी सुवर्ण दिवस राहणार आहे.
बंजारा समाजाचा मुघल, निजाम आणि ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या लढ्याचा गौरवशाली इतिहास आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे वेळोवेळी अधोरेखित केलं आहे. सुमारे तेवीस हजार कोटी रुपयांच्या कृषी आणि पशुपालन क्षेत्राशी संबंधित अनेक उपक्रमांचा शुभारंभ पंतप्रधान यावेळी करणार आहेत. ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात येणार आहे. पी एम किसान सन्मान निधीमार्फत सुमारे नऊ कोटी चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपये जमा होणार आहेत. याशिवाय पंतप्रधान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याद्वारे सुमारे दोन हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. पंतप्रधान कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत एक हजार नऊशे वीस कोटी खर्चाचे साडेसात हजाराहून अधिक प्रकल्पांचं ते राष्ट्रार्पण करणार आहेत.
या प्रमुख प्रकल्पांमध्ये कस्टम हायरिंग सेंटर, प्राथमिक प्रक्रिया युनिट, गोदामं, वर्गीकरण आणि प्रतवारी केंद्र, शीतगृह प्रकल्प, काढणी पश्चात व्यवस्थापन प्रकल्प यांचा समावेश आहे. पंतप्रधान सुमारे एक हजार तीनशे कोटी रुपयांची एकत्रित उलाढाल असलेल्या नऊ हजार दोनशे एफ पी ओ म्हणजेच शेतकरी उत्पादक संघटना राष्ट्राला समर्पित करतील. त्याशिवाय पशुसंवर्धनासाठी युनिफाईड जिनोमिक चिप आणि स्वदेशी बनावटीच्या स्वदेशी सेक्स सॉर्टेड सिमेन तंत्रज्ञानाचा पंतप्रधान शुभारंभ करतील. देशी पशुधनासाठी युनिफाईड जिनोमिक चिप, गौचिप आणि म्हशींसाठी ही चिप जिनोटायपिंग सेवांसह विकसित करण्यात आल्या आहेत. जनुकीय निवडीच्या सुविधेमुळे उच्च दर्जाच्या बैलाची कमी वयातच निवड करणं शक्य होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात एकूण एकोणीस मेगावॅट क्षमतेच्या पाच सौर ऊर्जा पार्कचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण केलं जाणार आहे. या कार्यक्रमादरम्यान ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचाही सन्मान करणार आहेत.